नमस्कार मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत गुढीपाडवा अतिशय सोपा सुंदर मराठी निबंध. गुढीपाडवा हा सण दरवर्षी चैत्र शुद्ध प्रतिपदेला साजरा केला जातो. गुढीपाडवा हा हिंदू नववर्षाचा पहिला दिवस आहे. संपूर्ण भारतात तसेच विशेषतः महाराष्ट्रात हा सण मोठ्या प्रमाणात साजरा केला जातो. या नववर्षाचे स्वागत करण्यासाठी घराच्या दारासमोर गुढी उभारली जाते. गुढीसाठी लांब बांबूची काठी वापरली जाते. काठीच्या टोकाला रेशमी कापड बांधून त्यावर कडुलिंबाच्या, आंब्याच्या डहाळ्या, झेंडूच्या फुलांचा हार आणि साखरेचा हार बांधून त्यावर कलश ठेवला जातो. गुढी विजयाचे आणि समृद्धीचे प्रतीक मानले जाते. असे म्हणतात की या दिवशी भगवान श्रीराम चौदा वर्षाच्या वनवासानंतर अयोध्येत परतले, तेव्हा त्यांच्या स्वागतासाठी हा उत्सव साजरा केला जातो. गुढीपाडवा हा सण साडेतीन शुभ मुहूर्तांपैकी एक मानला जातो. या दिवशी लोक पारंपरिक वेशभूषा करतात, नवीन कार्याचा शुभारंभ आणि नवीन वस्तूची खरेदी करतात. गुढीपाडवा हा अत्यंत आनंदाचा सण आहे. या दिवशी लहान मुलांच्या शाळेत सरस्वती पूजन केले जाते. घरोघरी गोड पुरणपोळी बनवली जाते. गुढीपाडवा हा सण आपल्याला भूतकाळ विसरून नव्या उमेदीने, आनंदाने जगण्याचा संदेश देतो. अशा प्रकारचे नवनवीन शैक्षणिक व्हिडिओ पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.